श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरातली devpuja. तर आपल्या देवघरातली devpuja कशा पद्धतीने करावी याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. बऱ्याच महिलांची devpuja करत असताना ही चूक होत असते आणि त्याचाच परिणाम आपल्या सुखी संसारावर होत असतो. म्हणजे बघा, आपल्या नकळत म्हणजे आपण जाणीवपूर्वक करत नसतो, पण नकळत हातातून काही चुका घडत असतात devpuja करत असताना. तर त्या चुका बघूया कोणत्या आहेत आणि ती चूक इथून पुढं कधीही करू नका. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजची devpuja करत असताना आपल्याला निशंक मनाने, भक्तिभावनेने, श्रद्धाने आणि आपल्या देवांवरती विश्वास ठेवून आपल्याला करायची असते. तर देवपूजेचे सुद्धा काही नियम आहेत जे की आपल्याला ते पाळले पाहिजेत. त्यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता, त्याचबरोबर इष्टदेवता, आपले गुरु यांचा आशीर्वाद, त्याचबरोबर आपली कुलदेवी कुलदेवता यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो. आणि devpuja करत असताना devpuja कधीही प्रांतकाली म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करून devpuja करावी. devpuja करत असताना जे साहित्य लागणार असतं ते एक खट्ट्या म्हणजे देवांचं वस्त्र, पाणी, ताट आणि जे काही साहित्य आपल्याला लागत असतं ते आपण एक देवपूजेला बसण्याच्या अगोदर आपल्याजवळ घ्यायचं असतं आणि देवपूजेला सुरुवात करायची. तर devpuja करत असताना प्रथम आपण खाली जमिनीवर न बसता आपल्याला आसन टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बसायचं आहे. तर devpuja करत असताना दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाचं, दिवा आधी प्रज्वलित करायचा. दिवेच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपल्याला दररोजची devpuja करायची असते. दिवा आधी प्रज्वलित करायचा, त्यानंतर अगरबत्ती, धूप लावायची. देव आपल्याला एकत्रच एका भांड्यामध्ये किंवा घंगाळं जे की देवपूजेसाठी आपण वापरत असतो त्याच्यामध्ये टाकायचे नाहीत, म्हणजे एकत्र सगळ्या देवांना आंघोळ घालायची नाही. तर एक एक देव करून आपल्याला एक एक देवांना अशी आंघोळ घालायची असते. एक छोटासा पेला असतो ना किंवा एखादं काय पण तुम्ही फुलपात्र वगैरे घ्यायचं, तर ते देव आपल्याला उजव्या हातात घ्यायचं, डाव्या हाताने पाणी टाकायचं, स्वच्छ देव धुवून घ्यायचे म्हणजे आंघोळ घालायची देवांना आणि स्वच्छ कपड्याने पुसून देव जागची जागी ठेवायचे असतात. तर आता बऱ्याच महिला काय चूक करतात, तर सर्व देव एकत्र करतात, तसंच देवावरती पाणी ओततात आणि एक एक देव देव म्हणजे देवघरामध्ये ठेवतात. तर अशी चूक करू नका. किती वेळ लागतो devpuja करायला? devpuja करत असताना शांत आणि एकाग्रता मनाने देवाचं नामस्मरण करत असताना devpuja केली तर मनही प्रसन्न राहते, त्याचबरोबर घरातलं वातावरणही प्रसन्न राहते आणि आपल्याला कोणत्याही अडचणी वगैरे येत नाहीत. तर या प्रकारे असं एक एक देवांना आंघोळ घालायची आहे आणि देव देवघरामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, जे देव आहेत, पुरुष देवता आहेत, त्यांना म्हणजेच अष्टगंध वगैरे लावायचा असतो. म्हणजे स्त्री जी देवता आहे म्हणजे आपली कुलदेवी आहे, रुक्मिणी आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं. आणि आपलं कुलदैवत जे आहे, आता खंडोबा कुलदैवत असेल तर आपल्याला हळद लावायची असते, म्हणजे हळद त्याच्यावरती टाकायची थोडीशी आणि हळदी कुंकू लावायचं. त्याचबरोबर गणपती हळदी कुंकू लावायचं. स्वामींना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे devpuja करत असताना बऱ्याच बायका चुकतात की स्वामींना हळदी कुंकू लावतात, तर स्वामींना हळदी कुंकू लावायचं नाही, स्वामींना अष्टगंध लावायचा, स्वामींना अत्तर लावायचं. बरेचसे अगदी छोट्या छोट्या चुका असतात की आपल्या नकळत त्या हातातून घडत असतात. तर आपल्याला त्याचबरोबर महादेवाची पिंड आपण देवघरामध्ये ठेवतो, बऱ्याच बायका त्याला पण हळदी कुंकू लावतात, तर त्यांनाही हळदी कुंकू लावायचं नाही, भस्म लावायचा. ज्या देवांना ज्या गोष्टी प्रिय आहेत त्याच आपल्याला लावायच्या असतात, ते आपल्याला माहिती असणं खरंच महत्त्वाचं आहे. आपलं जेजुरीचा खंडोबा आहे तर त्याच्यावरती थोडंसं आपली जी पिवळा भंडारा जो आहे तो थोडासा टाकायचा. त्याचबरोबर स्वामींना आधी अत्तर लावून घ्यायचं. स्वामींना आंघोळ घातल्यानंतर अत्तर लावावे, त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावायचा, महादेवाची पिंड त्यांनाही भस्म लावायचा असतो. त्याचबरोबर आपलं श्रीयंत्र जे आहे त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कुंकू आपल्याला लावायचं असतं. तर या प्रकारे अगदी छोटे छोटे न चुका करता devpuja करावी. devpuja झाल्यानंतर हळदी कुंकू आणि अष्टगंध लावण्या झाल्यानंतर देवांना फुलं अर्पण करावीत. त्यानंतर स्वामींना रांगोळी वगैरे काढावी आपल्या देवपाठासमोर. छोटीशी रांगोळी, दररोज मोठी नाही काढली तरी छोटी तरी रांगोळी काढावी. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेवा. नित्यसेवा काय करावी, तर नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी स्तवन याच्यापासून आपल्याला नित्यसेवेला सुरुवात करायची. स्वामीचं स्तवन जे आहे ते आपल्याला अगोदर पठण करायचं. त्यानंतर स्वामींचा 11 माळी जप म्हणायचा, म्हणजे 11 माळी जप करायचा. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्यायचे पठण करायचे. त्यानंतर आपली कुलदेवीच्या मंत्राचा जप एक माळ करायचा. त्यानंतर आपले कुलदैवत जे आहे त्यांच्या मंत्राचा एक माळ जप आपल्याला करायचा. त्यानंतर गणपतीची आरती आणि स्वामींची आरती आपल्याला नित्यनियमाने करायची. त्यानंतर वाटीमध्ये थोडीशी खडीसाखर ठेवून खडीसाखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आणि जी काही आपल्या घरामध्ये भाजी पोळी बनवली आहे त्याचा नैवेद्य आपल्या देवांना दाखवा. देव असं कधीच म्हणत नाहीत की मला पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही जे घरात तुमच्या बनवलं जातं, जे शिजवलं जातं तुमच्या घरामध्ये दररोज, म्हणजे भाजी, चपाती, वरण भात, चपाती, जे काही भाकरी, तर त्याचा नैवेद्य आपल्याला आपल्या देवांना दाखवायचा असतो. आणि जर ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये काहीच नसेल की आज मी काहीच बनवलं नाही, संध्याकाळी स्वयंपाक बनवणार आहे, तर सकाळच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही एक फळाचा नैवेद्य म्हणून ठेवू शकतात किंवा खडीसाखरेचा सुद्धा तुम्ही नैवेद्य स्वामींना, आपल्या देवांना, इष्टदेवांना, गुरूंना आणि कुलदेवी कुलदेवत्यांना ठेवू शकतात. पण नैवेद्य ठेवायला मात्र विसरत जाऊ नका, म्हणजे नैवेद्य नक्की आपल्या देवघरातल्या देवांना दाखवा. तर या प्रकारे आजचा छोटासा माहितीपूर्ण असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.